नुसता अभ्यास म्हणजेच यश नव्हे. यश मिळवण्यासाठी खूप गोष्टी कराव्या लागतात. एक आपलं व्यक्तिमत्व खूप छान करावं लागतं, आपलं वागणं बोलणं नीटनेटकं असावं लागतं, सोबतच आपला अभ्याससुद्धा खूप सुंदर असावा लागतो, तसेच आपल्या सवयीसुद्धा चांगल्या असल्या पाहिजे. आणि साधारणपणे ज्या ठिकाणी आपण जातो म्हणजेच आपला समाज, आपण ज्या एरियामध्ये राहतो तो एरिया, आपले नातेवाईक, तसंच आपली शाळा, आपलं कॉलेज, या ठिकाणी आपली एक इमेज जी आहे ती सन्मानाची असली पाहिजे. ती सन्मानाची वागणूक मागितल्याने मिळत नसते, तर ती मिळवण्यासाठी आपल्याला आपल्या अंगी नवीन नवीन गोष्टी डेव्हलप करत जाव्या लागतात. या डेव्हलप केलेल्या गोष्टींनीच तुम्हाला मान मिळतो, तुम्हाला आदर मिळतो, तुमचा सत्कार होतो. अशा अनेक गोष्टीबद्दल मी आज बोलणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, जीवनामध्ये यश मिळवायचं असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे परिश्रम घेण्याची वृत्ती. तुमच्या अंगी किती परिश्रम घेण्याची वृत्ती आहे, तुम्ही किती जिद्दीने एखादी गोष्ट करता, तुम्ही मेहनत किती करता, तुम्ही प्रयत्न किती करता, यावरच तुमचं यश अवलंबून आहे. आता हे यश मिळवण्यासाठी आणखी काय काय केलं पाहिजे त्याबद्दल सुद्धा मी सविस्तर बोलतोय. काय होतं साधारण सीन काय आहे आपला अभ्यासाच्या बाबतीतला किंवा विद्यार्थ्यांचा, दरवर्षी त्यांना वाटतं की मी यश मिळवावं आणि यासाठी ते आटोकाट प्रयत्न करतात. पालकसुद्धा आज खूप जास्त सपोर्ट विद्यार्थ्यांना करत आहेत. मग त्यासाठी आपण चांगली शाळा निवडतो, त्यानंतर पुस्तकं आणतो, त्यानंतर आपण काय म्हणतात त्याला ट्युशन्स वगैरे पण लावतो, वेगवेगळे कोचिंग लावतो, ऑनलाईन क्लासेस लावतो, खूप साऱ्या गोष्टी करून घेतो. पण विद्यार्थ्यांनी त्या गोष्टी केल्या तरच त्याचा उपयोग होईल, अदरवाईज उपयोग होणार नाही. तुम्ही किती स्वतःहून अंतर्मनाने प्रेरित आहात हेच जास्त महत्त्वाचं असतं. नाहीतर दरवर्षी काय असते की आपला मार्कलिस्ट आली, रिझल्ट आला की आपल्याला थोडंफार कमी दिसतं आणि आपण म्हणतो की बघूया पुढल्या वर्षी, स्वतःच्या मनाला सांगतोय. 2-4-8 दिवस मार्क कमी असेल तर घरामध्ये उदासी राहते, 8 दिवसानंतर सगळं वातावरण निवळून जातं आणि पुन्हा आपण म्हणतो की यावर्षी मी खूप मेहनत करेल आणि खूप छान परफॉर्मन्स करून दाखवेल. तो आई बाबांना प्रॉमिसेस करतो, सगळ्या गोष्टी करतो. मग जेव्हा शाळा सुरू व्हायची वेळ येते ना, त्यावेळेला काय करतो की आपण पुस्तकं वगैरे सगळी नवीन विकत आणतो. पुस्तकं विकत आणल्यानंतर त्याचे सगळे कंटेंट पाहतो, त्याचं कव्हर पाहतो, कशा पद्धतीचे पुस्तकं आहेत, काय आहेत, त्या पुस्तकामध्ये किती लेसन आहेत ते सुद्धा बघतो.
लेसन पाहिल्यानंतर त्या पुस्तकाला मग कव्हर लावणार, एक नवीन बॅग घेणार. त्यानंतर प्रत्येक विषयासाठी आपण एक सेपरेट नोटबुक सुद्धा करणार, त्यावर आपलं नाव लिहिणार, शाळेचं नाव लिहिणार, अगदी सुंदर व्यवस्थित सगळ्या गोष्टी करणार. त्यानंतर आपली कंपास पेटी भरेल, त्यामध्ये पेन्स, त्यानंतर पेन्सिल, शार्पनर या सगळ्या गोष्टी आपण त्यात आणतोय. त्यानंतर पाऊच वगैरे सगळ्या गोष्टी. Then काय होतं, मग आपण शाळेत जायला लागतो. शाळेत गेल्यानंतर 8 दिवस 15 दिवस खूप उत्साह असते, नवीन मित्र, नवीन वर्ग, नवीन क्लास टीचर, या सगळ्या गोष्टी आपल्याला खूप खूप आनंद देत असतात आणि आपला उत्साह सुद्धा भरपूर असतो. त्या 8-15 दिवसामध्ये जस्ट शिकवणं सुरू झाल्यानंतर आपण सुद्धा घरी आल्यावर तितका अभ्यास करायला लागतो आणि ते पूर्ण करत नेतो, कारण सगळं सोपं सोपं सुरू असतं. पण जसं जसं सिलेबस पुढे जातो तसं तसं आपलं काम पेंडिंग होत जातं, एक एक गोष्ट राहून जाते. जसं जसं ते पुढे जातं तसं तसं आपल्याला मागचं विसरणं सुरू होतो, मग आपल्याला आठवत नाही. याची कारणं काय असतील बरं, की आपण सुरुवात स्टार्ट चांगला करतोय, मग आपण टाइम टेबल बनवतो, त्या टाइम टेबलनुसार अगदी आपण तंतोतंत वागत सुद्धा असतो. पण ते किती दिवस? काही मुलं 8 दिवस, काही मुलं 15 दिवस, काही मुलं खूपच झालं तर 1 महिना. याच्या पलीकडे काहीच होत नाही. आपण दरवर्षी हे प्लॅनिंग करतोय, पण उपयोग काय? काहीच नाही. दरवर्षीचा हा एक पॅटर्न आहे आणि मग हा एकदा जोश आपला 15 दिवस 1 महिना राहतो आणि संपून जातो. का बरं? कारण आपलं होमवर्क पेंडिंग राहतं बऱ्याचदा, किंवा 1 महिन्यानंतर टेस्ट चालू होतात, अभ्यास करायचा असतो, ट्युशनच्या टेस्ट, शाळेच्या टेस्ट, अशा वेगवेगळ्या टेस्ट, आणि मग मार्क कमी होत जातात. मार्क कमी होत गेले की आपला उत्साह कमी होत जातो. तोपर्यंत 1 महिन्यामध्ये आपले नवीन नवीन मित्र बनतात, आपला त्यामध्ये सुद्धा भरपूर सारा वेळ जातो. अशा अनेक गोष्टी घडत जातात आणि यातून आपल्याला अपयश येतं किंवा आपल्याला लक्षात येतं की यार जमून नाही राहिलं. मग हे अपयश आलं की आपण हळूहळू हळूहळू निराश व्हायला लागतो. मग निराश झालो की आपण नाउमेद होतो, आपल्या अंगी उत्साहच राहत नाही, आपण असं कोमेजल्यासारखे राहतो, आपलं लक्ष विचलित होतं, आपला फ्रेंड सर्कल नवीन जर चांगला नसेल तर आपण अभ्यासापासून दूर जातो. खूप गप्पा गोष्टी होतात इकडल्या तिकडल्या, असं तसं तसं, आणि then अभ्यासातून आपण बाहेर पडतो आणि बाकीच्याच गोष्टींमध्ये पुढे जातो. यातून मग काय होतं की काही गोष्टी पालकांच्या लक्षात यायला लागतात. मग पालकांची चिडचिड होते, आई जास्त लक्ष घालायला लागते, बाबा पण लक्ष घालायला लागतात.
आणि पालकांची चिडचिड होते, पालकांची चिडचिड झाली, मुलांची पण चिडचिड होते. आणि हा सगळा सीन शाळा सुरू झाल्यानंतर 1 ते 1.5 महिन्यानंतर प्रत्येक घरामध्ये झाल्यासारखा असतो. म्हणजे काय करतोय आपण? तीच पद्धत, तोच पॅटर्न. दरवर्षी नवीन शाळा सुरू झाली की 15 दिवस, 1 महिना, 1.5 महिना सगळ्यांचा उत्साह असतो, आई वडिलांचा उत्साह, मुलांचा उत्साह. कारण आई वडिलांपर्यंत 1-1.5 महिन्यात मुलांचे कुठलेच प्रॉब्लेम येत नाही. मुलं सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायला लागतात. सुरुवात जी आहे ती सोपा अभ्यासक्रम असतो, बेसिक असतो, आपल्यालाही फार चांगलं वाटतं. पण जसं जसं अभ्यासक्रम पुढे जातो तसं तसं आपली मेहनत वाढत नाही, मेहनत तेवढीच राहते, किंबहुना कमी होते, कारण फ्रेंड सर्कल वाढत जातो, बाकीच्या गोष्टी वाढत जातात. आणि यातून मागे पडायला लागलं की मग निराशा होतं. तर हा जो पर्टिक्युलर सीन आहे यात काहीच बदल नाही. It is happening each and every year with each and every student. पण बाळांनो, इथून काय करतो आपण की आपण त्या गोष्टीला मग लक्ष देणं सोडून देतो. पहा, इथूनच खरा प्रॉब्लेम सुरू होतोय. इथूनच तुम्हाला खरी काळजी घ्यायची आहे किंवा अगदी सुरुवातीपासून कुठलंही काम अर्धवट सोडायचं नाही. हा पहिला जर तुम्ही स्वतःच्या मनाशी प्रण करून घेतला तर तुमच्या जीवनात अपयश येणार नाही. अपयश आलं तरी तुमचा आत्मविश्वास तुम्ही जाऊ देऊ नका. तुमचे प्रयत्न सतत सुरू ठेवा. आता तुम्ही म्हणाल की सर दोनदा प्रयत्न केला, तीनदा प्रयत्न केला तरी ते जमून नाही राहिलं. अरे नाही, ते करावंच लागेल. यासाठी मी तुम्हाला एक छोटे एक्झाम्पल्स देतो. बघा, एखाद्या वेळेला आपल्या शाळेमध्ये कार्यक्रम असतो आणि त्यासाठी एखादा डान्स परफॉर्मन्स वगैरे वगैरे आपण एखादा परफॉर्मन्स कुठलाही काय करत असतो की परफॉर्म करणार आहे. तर त्या डान्स परफॉर्मन्ससाठी एक ग्रुप डान्स असतो. तर ग्रुपचे मुलं काय करतात की सगळेजण करायला लागतात. त्यातल्या एक दोघांना छान जमतं, बाकीच्यांना शिकायचं असतं, त्यांनाही शिकायचं असतं, पण त्यांना पटकन येतं, कारण त्यांनी आधीपासून त्या डान्समध्ये त्यांना एक इंटरेस्ट पण असतो आणि करतात. बाकीचे मग काय करतात, प्रयत्न करतात, पण प्रयत्न करता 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 शेवटी ते आपल्याला येतच नाही. अगदी परफेक्ट येणार, पण 80% 90% तर आपण मॅच करतोच.
एकदमच काही पहिल्या दिवस सारखं दुसऱ्या दिवस सारखं आपल्या त्या स्टेप्स किंवा त्या मूव्ज राहत नाही. मूव्जमध्ये कुठेतरी सफाई येत राहते day by day. Why it happens? Because of your practice. असंच तुम्ही स्पोर्ट्समध्ये पण बघा, तुम्ही जेव्हा एखाद्या स्पोर्ट्समध्ये इंटरेस्ट घेता आणि त्याची डेली प्रॅक्टिस करता तर एक महिन्यानंतर त्यात अधिक चांगलेपणा येतो. तिथून आणखी 2 महिने जर तुम्ही तो कंटिन्यू गेम ठेवला तर आणखी चांगलं बोलता येतं. एक वर्षापर्यंत जर सतत प्रॅक्टिस केली तर एक वर्षानंतर तुम्हाला कशा पद्धतीने खेळता येतं याचा विचार करा. म्हणजेच तुमच्या प्रयत्नामध्ये सातत्य असणं आवश्यक आहे. तुम्ही जे प्रयत्न करतात त्या प्रयत्नांमध्ये कंटिन्युटी असणं आवश्यक आहे. प्रत्येक वेळेला अपयश येईल असं नाही. जसं फॉर एक्झाम्पल एखादा क्रिकेटर आहे, बॅटिंगसाठी उभा आहे, समोरून बॉलर बॉलिंग करतो आहे. हा बिलकुल बॅट्समन जो आहे प्रत्येक बॉलला एक शॉट मारण्याचा खूप प्रयत्न करतो आणि तो बॉलर जो आहे तो प्रयत्न हा करत असतो की मी या बॅट्समनला बॉल मारू देणार नाही. दोघंही आपापल्या एंडवर काय असतात, बिलकुल लागून असतात. बॉलरला वाटतं की या बॅट्समननी माझा बॉल मारायला नको आणि बॅट्समनला वाटतं की याचा बॉल आला की मी मारणार. तो बॅट घुमवतो, कधी सिक्स जातो कधी नाही जात, पण प्रयत्न पूर्ण करतो. प्रयत्न करणंच हे फक्त जरुरी आहे. सिच्युएशन काहीही असो, कुठल्याच बॉलरला वाटत नाही की माझ्या बॉलवर सिक्सर लागावा आणि कुठल्याच बॅट्समनला वाटत नाही की मी क्लीन बोल्ड व्हावं, तो बॉल सुटावा आणि माझे स्टंप उडावे. पण बाळांनो, प्रत्येक बॉलला असं होत नाही. त्या बॉलरची इच्छा पूर्ण होत नाही प्रत्येक बॉलला, किंवा या बॅट्समनची इच्छा पूर्ण होत नाही प्रत्येक बॉलला. जो प्रयत्न करेल, जो सावधगिरीने सगळ्या गोष्टी करेल, त्याचा 100% त्याला यश मिळाल्याशिवाय राहत नाही. बस या गोष्टीतून आपण एकच गोष्ट शिकली पाहिजे की अपयश आलं तरी आपल्याला हार मानायची नाही आहे. अपयश आलं तर त्याची कारणं शोधायची आहे, आपले प्रयत्न सोडायचे नाही आहे, आपले परिश्रम चालूच ठेवायचे आहे, आपली कंटिन्युटी, आपल्या कृतीमधलं सातत्य, कंटिन्युटी, कन्सिस्टन्सी ही आपली असलीच पाहिजे. आणि यासाठी अशा अनेक गोष्टी आपल्याला करता येतील. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही कुठलंही स्वतःचं काम अर्धवट सोडू नका.
आणि हे 1-1.5 महिना शाळा सुरू झाल्यानंतर प्रत्येक घरामध्ये जो सीन क्रिएट होतो किंवा प्रत्येक मुलाची जी अवस्था असते की केलेला टाइम टेबल 1-1.5 महिन्यानंतर फॉलो न करणे, 1-1.5 महिन्यानंतर राहिलेली कामं तशीच राहू देणे, जसं जमते तसं करणे, फ्रेंड सर्कल जो आहे यांच्यासोबत गप्पा गोष्टींना वेळ देणे, तर असं करू नका. तुमचं लक्ष जे आहे ते विचलित होऊ देऊ नका. यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? सर्वात पहिल्यांदा वेळेचं व्यवस्थापन करावं लागेल. जर जीवनात यश मिळवायचं असेल तर तुमच्याकडे जो दररोज मिळणारा 24 तासाचा वेळ आहे तो तुम्हाला व्यवस्थित यूज करावा लागेल. म्हणजेच त्या वेळेचं मॅनेजमेंट करावं लागेल. आपण वक्तशीर असलो पाहिजे, पंक्च्युअल असलो पाहिजे. कुठलीही गोष्ट करताना त्यात वेळेचं पूर्ण भान असलं पाहिजे. मला जी कामं आहेत त्यानुसार वेळेची अलॉटमेंट असली पाहिजे की मी किती वेळ अभ्यास केला पाहिजे हे पाहिलं पाहिजे, मी किती वेळ खेळलो पाहिजे हे पाहिलं पाहिजे. पण होतं काय, बऱ्याचदा आपण पूर्ण प्लॅनिंग करतो सकाळपासून रात्रीपर्यंत. तुम्ही असं बिलकुल करू नका. आता आपण दिवसभरात सगळ्या गोष्टी करताना सगळ्या गोष्टी आपोआप घडतात, फक्त एकच गोष्ट आपोआप घडत नाही, ती म्हणजे अभ्यास. मग फक्त मी अभ्यास कधी करणार त्याच्या वेळाच फक्त ठरवून घ्या, तुमचं आपोआप सगळं वेळेचं प्लॅनिंग होऊन जाईल. त्यानंतर आपले काम चांगले हो किंवा वाईट हो, आपल्या मनासारखे हो किंवा नाही हो, जबाबदारी घेणं शिका. कुठलेही शॉर्टकट मारू नका. शॉर्टकट म्हणजे काय, तर होमवर्क करायचा आहे तर मित्राची वही घेऊन येणे, पूर्ण छापून टाकणे, देऊन देणे. अरे असं करून मिळणार काय? शॉर्टकट म्हणजे काय की परीक्षा आहे, मित्राचे उत्तर पाहायचे, पेपरमध्ये लिहून टाकायचे, देऊन द्यायचे. याने काय होईल, तुम्ही जबाबदारीपासून दूर जाणार. तुम्हाला हे शॉर्टकट जर माहिती झाले तर हा भ्रम तुमचा लवकर तुटेल आणि पुढल्या वर्गामध्ये तुम्ही गेल्यावर तुम्हाला पुढल्या वर्गातलं सिलेबस पाहिजे तसं समजणार नाही. असं किती दिवस करणार आहात? तर म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःची ताकद ओळखा, स्वप्रयत्नातून स्वतःला डेव्हलप करा. स्वतःचे जितके जास्त चांगले प्रयत्न असतील तितका जास्त सुंदर प्रवास तुमच्या जीवनाचा राहील. आपलं यासोबतच आपल्यामध्ये स्वयंशिस्त असली पाहिजे. आपण स्वतःची स्वतः एक डिसिप्लिन ठेवली पाहिजे की मी सकाळी रोज कोणत्या वेळेला उठावं, त्यानंतर मी सकाळी उठल्यानंतर योगा वगैरे केला पाहिजे, ज्यामुळे माझी शारीरिक तंदुरुस्ती राहील. पण आजकाल मुलं काय की फक्त मी बाहेरून चांगला दिसला पाहिजे यासाठीच प्रयत्नात दिसतात. ते हेअरस्टाईल, त्यानंतर ते काय परफ्यूम, ते कपडे, तो बूट, ती बॅग, अशा अनेक गोष्टी.
अरे पण आपलं अंतर्मन पण चांगलं असलं पाहिजे, आपले विचार पण शुद्ध असले पाहिजे. शुद्ध विचार जर राहिले तर आपल्याला प्रसन्न वाटेल. मग आता शुद्ध विचार कशाने राहतील? तर शुद्ध विचार एकाच गोष्टीने राहू शकतात, जर आपण सकारात्मक असलो तर. आपलं अंतर्मन स्वच्छ ठेवा. अंतर्मन स्वच्छ ठेवा म्हणजे इतरांबद्दल द्वेष करू नका, इतरांबद्दल निंदा करू नका, लोकांवर टीका करू नका, लोकांवर कमेंट पास करू नका, लोकांना टोमणे मारू नका. सगळ्यांना चांगलं म्हणा, ज्यामध्ये चांगलं दिसतं त्याच गोष्टी बघा, वाईट गोष्टींकडे लक्ष देऊ नका. याने काय होईल, तुम्हाला एनर्जी मिळेल, तुमचं अंतर्मन चांगलं राहील, तुमच्या मनात दुसऱ्यांबद्दल वाईट विचार डेव्हलप होणार नाही. इतरांमध्ये चांगल्या गोष्टी शोधून त्याचं कौतुक करा, त्याला टोमणे मारू नका, त्यामधल्या कमतरता शोधून त्याच्यावर हसू नका, उलट ॲप्रिशिएट करा इतरांना. तुम्ही इतर लोकांना जर ॲप्रिशिएट करायला लागलात तर लोकसुद्धा तुम्हाला ॲप्रिशिएट करतील. तुम्ही या जगाला जी गोष्ट देणार तीच गोष्ट तुमच्यापर्यंत परत येणार, या गोष्टीवर तुम्ही पक्का विश्वास ठेवा. आता यासाठी मग आणखी काय केलं पाहिजे, तर आपली संगत चांगली असली पाहिजे. आपल्या सोबत जो आपला मित्र परिवार असतो तो मित्र परिवार हा इतरांबद्दल निगेटिव्ह बोलणारा नसावा. कारण निगेटिव्ह बोलणारी जी मुलं असतात, इतरांबद्दल जे वाईट बोलतात, ते फक्त आपल्या जवळ काय करत आहे, निगेटिव्ह एनर्जी देत आहे. आणि ती निगेटिव्ह एनर्जी आपण कॅरी करत आहोत, आपण सुद्धा निगेटिव्ह बनत आहोत. यातून तुम्हाला उत्साह वाढणार नाही, तर उलट थकवा वाढेल, मन थकून जाईल, मनाला प्रसन्न वाटणार नाही, डोक्यामध्ये अनेक विचार फिरत राहतील. म्हणून स्वतःला प्रसन्न ठेवण्यासाठी पॉझिटिव्ह थिंकिंग हा एक बेस्ट मार्ग आहे. त्यानंतर आपण कोणाशीही खोटं बोलू नये. घरात तर बिलकुलच नाही, लपवा लपवी करायची नाही. जे आहे ते जसंच्या तसं तुम्ही घरी मांडा, त्यातून आपल्याला जबाबदारी घेणं हे शिकता येईल. मला मार्क्स कमी मिळाले त्याला जबाबदार मी, मला मार्क्स चांगले मिळाले त्याला जबाबदार मी. ही भावना स्वतःमध्ये रुजवणं फार गरजेचं आहे. तर यासोबत सोबतच आपलं बोलणं हे सुद्धा खूप छान असलं पाहिजे, गोड असलं पाहिजे, नम्र असलं पाहिजे, आदराचं असलं पाहिजे. इतरांशी बोलताना भलेही तो व्यक्ती आपल्यापेक्षा लहान असेल, मोठा असेल, तरी त्याच्याशी सन्मानाने बोला, आदराने बोला. कोणाला हिनवू नका, कोणाला हिनवू नका, कोणाला कमी लेखू नका. जर तुमचं बोलणं चांगलं असलं तर हे जग तुम्हाला ॲक्सेप्ट करेल. जर हे बोलणं चांगलं नसलं तर जग ॲक्सेप्ट करणार नाही, तुम्हाला स्वीकारणार नाही.
जेव्हा आपल्याला स्वीकारलं जातं, जेव्हा लोक आपल्याला ॲक्सेप्ट करतात, जेव्हा लोक आपला आदर करतात, तेव्हा आपली सुद्धा जबाबदारी वाढत जाते. आपण इतरांचं कौतुक केलं पाहिजे आणि आपली स्वतःची तुलना इतरांशी करू नका. आपण स्वतः एक वेगळं युनिट आहोत, आपण युनिक आहोत. दुसऱ्यामध्ये आणि आपल्यामध्ये निश्चित फरक आहे. दिसण्यामध्ये आहे, शारीरिक क्षमतेमध्ये आहे, बौद्धिक क्षमतेमध्ये आहे. त्याच्या प्रयत्नात माझ्या प्रयत्नात फरक आहे म्हणजे आहे. जर सगळेजण सारखे असते तर शिक्षकांनी शिकवल्यानंतर सर्वांना सारखे मार्क्स मिळाले असते, पण तसं होत नाही. वर्गात 40 मुलं बसलेले असतात, शिकवणारा शिक्षक एकच असतो. मग तो शिक्षक शिकवतो तेव्हाच हे 40 मुलं शिकतात किंवा त्यांच्या कन्सेप्ट क्लिअर होतात. त्यानंतर हे 40 जण एक्झाम देतात, पण प्रत्येकाला सारखे मार्क नसतात. याचं कारण काय? प्रत्येकाचे क्षमता वेगळ्या आहे, प्रत्येकाचे इंटरेस्ट वेगळे आहे, प्रत्येकाचा प्रयत्न वेगळा आहे. आपण किती प्रयत्न करतोय त्याला खूप जास्त महत्व आहे. आणि हो, आणखी एक महत्वाची गोष्ट की आपला स्वभाव चांगला ठेवण्यासाठी आपल्याला आपल्या रागावर नियंत्रण ठेवावं लागेल. सगळ्यांशी चांगल्या भावनेने बोला, सगळ्यांशी काय म्हणतात त्याला मिळून मिसळून राहा, पण फ्रेंड सर्कल, क्लोज फ्रेंड्स हे जास्त ठेवू नका. आणि जीवनात यश मिळवायचं असेल विद्यार्थ्यांनो तर तुम्हाला मोबाईल जो मिळालेला आहे हाती गिफ्ट म्हणून या लॉकडाऊन पासून, त्याच्यापासून थोडं दूर व्हा. ते जर तुम्ही सोडलं नाही तर तुमचा वेळ पूर्ण वाया जाईल. आणि मी कधी जीवनाच्या रेसमध्ये किंवा या अभ्यासाच्या रेसमध्ये मागे पडलो स्वतःच स्वतःलाच कळणार नाही. आणि हे कळण्यासाठी वेळ निघून गेल्यावर जर या गोष्टी कळल्या तर त्याला काहीच उपयोग नाही. तर म्हणून वय वर्ष 12 पासून तर वय वर्ष 22-24 पर्यंत स्वतःला जितकं जास्त इम्प्रूव्ह करता येतं तितकं करा. 12 ते 18-20 पर्यंत अभ्यासाच्या बाबतीत जितकं मागे लागतंय ते तितकं मागे लागा. तुमचा परफॉर्मन्स तुम्हाला पुढे खूप सुंदर व्यक्ती बनवेल. त्यासोबत तुमचं वागणं, बोलणं या सगळ्या गोष्टी सुद्धा काउंट होतात. तुमची शारीरिक तंदुरुस्ती ही सुद्धा आवश्यक आहे. आता शारीरिक तंदुरुस्ती म्हणजे आपल्याला फ्रेश वाटणं, प्रसन्न वाटणं, यासाठी आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी सुद्धा चांगल्या असल्या पाहिजे. हिरव्या पालेभाज्यांचा आपल्या जेवणामध्ये समावेश करा. सोबतच स्प्राऊट वगैरे जे असतात ते सुद्धा आपण खाल्ले पाहिजे. मोड आलेली कडधान्ये.
तर या छोट्या मोठ्या गोष्टी आपण आपल्या आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी, आपल्याला प्रसन्न वाटण्यासाठी, आपल्याला एक उत्साह वाटण्यासाठी करणं फार गरजेचं आहे. मी आजच्या या व्हिडिओमध्ये जितक्या काही गोष्टी सांगितल्या त्या जर तुम्ही तंतोतंत पाळण्याचा जर प्रयत्न केला तर 100% बाळांनो तुम्ही तुमच्या जीवनामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला जर हे माझं मार्गदर्शन आवडत असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक जरूर करा. तसंच आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल हा ऑप्शन क्लिक करा, म्हणजे यानंतरच्या सगळ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप मिळून जातील, सर्वात प्रथम मिळतील. आणि हो, तुम्हाला माझ्या मार्गदर्शनाचा लाभ होत आहे असं जर वाटत असेल तर तुम्ही तुमच्या परिचितांना, मित्रांना, फॅमिली फ्रेंड्सला सगळ्यांना आपल्या व्हिडिओच्या लिंक जरूर पाठवा आणि आपल्या Learn with Sanjay या चॅनलबद्दल बोला. उन्हाळ्यामध्ये मी इंग्लिश ग्रामरची ऑनलाईन बॅच घेत असतो. जर कोणाला ती बॅच लावायची असेल तर तुम्ही मला व्हॉट्सॲपला "I am interested to join your English grammar class" असं लिहून पाठवू शकता आणि व्हॉट्सॲपला त्यासाठी माझा व्हॉट्सॲप नंबर आहे 9422169475. हा class Monday to Saturday Google Meet ॲपवर असतो. मी त्यासाठी फीसुद्धा घेतो. 8 एप्रिलपासून तर 26 जूनपर्यंत जवळपास 2.5-3 महिन्याचा हा एक कोर्स आहे आणि त्याचे बाकीचे डिटेल्स, वेळेच्या बाबतीत वगैरे सगळ्या बाबतीतले डिटेल्स माहीत करून घेण्यासाठी तुम्ही मला व्हॉट्सॲप करा. वर्ग 5वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी हा क्लास आहे. 2 बॅचेस आहेत, तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. एवढं बोलून थांबतोय. धन्यवाद.